अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. सर्व समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, लक्ष्मी कृपेने भरभराट होते व धनलाभही होतो, पण लक्ष्मी टिकत नाही. अशा समस्या तुम्हालाही आहेत का? असेल तर दररोज या दोन गोष्टी नक्की करून पहा आणि अनुभव स्वतः घ्या. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहील. तर मंडळी, माता लक्ष्मी संपत्ती, वैभव व कीर्तीची देवी आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या युक्तींवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचं जीवन अगदी सुखकर असते, त्यांच्याकडे कशाची कमतरता राहत नाही आणि अशा युक्तींना समाजात मान सन्मान मिळतो. शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा उगम समुद्र मंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्यानं एका ठिकाणी राहणं हे त्यांचा स्वभावच नाही, म्हणून त्यांना चंचला असेही म्हणतात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगणार आहे की ज्यामुळे तुमची भरभराट होईल व लक्ष्मी मातेचे आशीर्वादही मिळतील व लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायम टिकून राहण्यास मदतही होईल. तर कोणत्या दोन गोष्टी आपल्याला दररोज करायच्या आहेत? तर हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असं म्हणतात की या वेळेला केलेली पूजा शुभ फळ देते. आर्थिक समस्येपासून आपल्याला सुटका मिळवायची असेल संध्याकाळी हा उपाय अवश्य करा. तर त्यासाठी काय करायचे, तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा व तुळशीची प्रदक्षिणा करावी आणि या दरम्यान सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. हे कार्य आपण सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तानंतरच्या काळामध्ये करावे. त्या काळाला प्रदोष काळ असेही म्हणतात. दररोज न चुकता असं केलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्यावर आशीर्वादाचा वर्षाव करू शकते. आपल्या सर्व आर्थिक समस्या संपवण्यातही मदत करू शकते. एवढेच नाही तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थान मांडू शकते, कारण तुळशीच्या झाडांना हिंदू धर्मात खूप स्थान आहे, खूप महत्व आहे. भगवान विष्णूंनाही तुळशी अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मी संपत्तीची देवी आहे, म्हणून ज्या युक्तीवर त्यांचा आशीर्वाद असतो त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मीला आळस, नैराश्य, अपयश अजिबात आवडत नाही. जिथे या सर्व गोष्टी असतात तिथे घटिकाभरही देवी लक्ष्मी थांबत नाही. देवी लक्ष्मीची साथ सुटली तर युक्ती रसातळाला जातो. हीच बाब गृहलक्ष्मीच्या बाबतीतही म्हटली जाते. ज्या घरात गृहलक्ष्मी सौख्यात नांदत नाही, जिथे तिचा छळ होतो त्या घरात लक्ष्मी टिकत नाही व शांतता, सुख, समृद्धी कधीच नांदत नाही, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजेच दिवसाची सुरुवात कशी होते त्यावर तुमचा संपूर्ण दिवस अवलंबून असतो. आधी सांगितल्याप्रमाणे आपण शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करतोच, पण अन्य वेळी सुद्धा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे प्रयत्न करतो. पण शास्त्रानुसार तिचं रोज स्मरण व्हावं, उपासना व्हावी म्हणून दिवसाच्या सुरुवातीलाच देवीचा श्लोक म्हणावा.
हा श्लोक सर्वांनाच माहित आहे. हा श्लोक तुम्ही सुद्धा सहज म्हणू शकता. तो श्लोक कोणता? तर तो श्लोक म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. दिवसाची सुरुवात या श्लोकाने करावी. यामुळे आपल्याला चैतन्य मिळतं, दिवसाची सुरुवात चांगली होते. या श्लोकात नीट समजून घेतले तर आपल्या लक्षात येईल की देवी लक्ष्मी, विद्या आणि गोविंद प्राप्त करणे हे मानवाच्या हातातील म्हणजेच आवाक्यातील गोष्ट आहे. शिवाय या श्लोकामुळे दिवसाची सुरुवात चांगली तर होतेच, पण जीवनात धन, विद्या आणि चैतन्य प्राप्त होण्यास मदत होते. म्हणून सकाळी आधी हाताकडे पाहणे खूप गरजेचे मानले गेलेले आहे, कारण की या हातांना दिवसभरात अनेक कामे करायची असतात, लिखाण करायचे असते, सत्कार्य करायचे असतात. ही प्रेरणा व चैतन्य श्री हरी विष्णू म्हणजेच गोविंदाच्या स्मरणाने मिळू शकतात. त्यांच्या कृपेमुळे देवी सरस्वती अवगत होते आणि देवी सरस्वती प्रसन्न झाली की देवी लक्ष्मी आपोआप समोर येऊन प्रसन्न होऊन आपल्याला कृपा आशीर्वाद देते. म्हणून प्रभाते करदर्शनम हे महत्वाचे आहे. आता देवी लक्ष्मी आली की तिला टिकून ठेवणे महत्वाचे आहे. म्हणून आधी सांगितलेला पहिला उपाय नक्की करून पहा. लक्ष्मी कृपेने भरभराट होईल, धनलाभही होईल. पण भरभराट आणि धनलाभ होत असेल पण लक्ष्मी जर टिकत नसेल तर दररोज फक्त ह्या दोन गोष्टी नक्की करून पहा आणि आम्हाला अनुभव शेअर करायला विसरू नका. अशा अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी गुरुमाऊली या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.